मी लॉला ॲडमिशन घेतली याचं कारण एकच होतं की मला फार घाण मार्क पडले होते बी कॉमला.
हं. हं.
हां, म्हणजे मी मी दहावीला पण मला एक्केचाळीस टक्के आहेत, बारावीला मला अडतीस टक्के आहेत.
हं.
त्याच्यानंतर फर्स्ट इयर किंवा सेकंड इयरला मी एक दोन लाल रेषा एटी केटी घेऊन वगैरे पास झालोय. फक्त वर्ष वाया गेलं नाही, बी कॉम माझं मी झालो, पण अगदीच माझ्या अंदाजानं पन्नासच्या आसपास होतं.
हं.
त्यामुळं मी एम बी एला वगैरे ॲडमिशन घेऊ शकत नव्हतो, कारण मला मिळूच शकत नव्हते.
हं.
हां.
<laughs>
<laughs> त्यामुळे इंजिनियर, डॉक्टर हे तर खूप लांबचे विषय होते.
हे विषय आणि बीकॉमला असल्यामुळे तो काही विषयच तो काही विषयच नाही.
तर काय काय म्हणजे आपलं काय त्याच्यामध्ये वडील एम पी बँकेत होते.
म्हणजे सीए वगैरे इकडे जाणे पन्नास टक्के काय.
नाही, इच्छा वडिलांची भयंकर होती की मी सी ए व्हावं म्हणून.
हां.
मी सी एच व्हावं अशी वडिलांची इच्छा होती.
हां.
तू अगदी करेक्ट मुद्द्याला हात घातलास की आता मी सी ए व्हावं वाटायचं. त्यामुळे त्यांनी मला काही वेळ इथं बाहेर ते म्हणून इन्कम टॅक्स कन्सल्टंट होते, त्यांच्याकडे मला जॉबला पाठवलं वर्षभर.
हं. हं.
तिकडे संध्याकाळी मी दोन तीन तास जाऊन बसायचो.
हं.
नंतर पी जी दिवाण चार्टर्ड अकाउंटंट जे होते ट्रेड सेंटरला, ते माझ्या वडिलांचे आत्ते भाऊ, तर त्यांच्याकडं मी जाऊन तिथं ऑडिट बिडिट करायचो.
हं. हं.
पण मला कंटाळाच यायचा त्याचा, तो भयंकर. पण मग बी कॉम झाल्यानंतर बाबा तू मग टॅक्स कन्सल्टंट तरी हो, अशा पद्धती.
हं.
आता सी ए होणं का तुला जमेल असं वाटत नाही आहे. आणि मग तेव्हा लॉला ना सहज ॲडमिशन मिळायची त्याच्यामध्ये, की पस्तीस टक्के तीन चार वेळा बसलेली, म्हणजे जो कुछ नहीं करते वो लॉ करते हे असं त्यावेळी आम्ही म्हणायचो.
हं. अगदी. हं.
कारण आता जरा पर्सेंटेज वगैरे आहे.
पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्र दिनमानच्या यूट्यूब चॅनेलला व्हिजिट करा.